नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
भारत निवडणूक आयोगाने 15 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्यातील विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम हा जाहीर केला. यानुसार 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडणार आहे. निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांना आपला मतदान हक्क बजावता यावा याकरिता 20 नोव्हेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी ही जाहीर करण्यात आली. मात्र राज्यात मतदानाच्या दिवशी शाळांना सुट्टी असली तरी ती मतदानाच्या आधी 2 दिवस सुट्टीवरून शाळा व्यवस्थापन आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तरी शिक्षण विभागाने या संदर्भात एक परिपत्रक सादर करत सर्व गोंधळ दूर केला. शासन आदेशानुसार राज्यात 18 आणि 19 नोव्हेंबरला शाळा सुरूच राहणार आहे. शिक्षण आयुक्त यांनी एका परिपत्रकाद्वारे ही माहिती दिली. परिपत्रकानुसार 18 व 20 नोव्हेंबर रोजी म्हणजेच मतदानाच्या 2 दिवस आधी शाळांना कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही, अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून सुट्टी जाहीर करावी. अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद सर्वांनी घेऊन कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याची दक्षता घेण्याचे आवाहन शिक्षण आयुक्त यांनी केले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.